होळी दिवशी काहीच केले नाही तरी चालेल, पण या 3 चुका करू नका. होळी हा सण रंगांचा, उत्सवाचा आणि आनंदाचा मानला जातो. गुढीपाडव्याआधीचा हा सण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. रंग आणि माणुसकी यांचा संगम असलेला हा सण खूप काही शिकवून जातो. मात्र काही चुका अशा असतात ज्या टाळल्या नाहीत तर होळीचा आनंद दुःखात बदलू शकतो. ही गोष्ट आहे एका गावाची, जिथे दरवर्षी होळी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या गावात मोहन, संदीप आणि अजय हे 3 मित्र होते. तिघेही होळीचा मोठा चाहता होते. मात्र यंदाच्या होळीला त्यांच्या नकळत काही चुका घडल्या आणि त्यामुळे संपूर्ण गाव हादरून गेले. पहिली चूक, ज्वलनशील पदार्थांचा वापर. होळीच्या आदल्या दिवशी संपूर्ण गाव होळी रचण्यासाठी एकत्र आला होता. लोकांनी लाकडे, गवत, पालापाचोळा आणि काही जुने फर्निचर एकत्र करून होळी रचली. मात्र संदीप आणि अजयला लाकडांच्या जळण्याचा वेग वाढवायचा होता. त्यांनी त्यावर थोडं पेट्रोल शिंपडलं. मोहनने त्यांना समजावलं, अरे असं करू नका, पेट्रोल वापरणं धोकादायक आहे, उगीचच मोठा अपघात होईल. मात्र अजय हसला आणि म्हणाला, अरे काही होणार नाही, आपण काळजीपूर्वक जाळू. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी होळी पेटवताना मोठी दुर्घटना घडली. जसेच आगीला काडी लावली तसे पेट्रोलमुळे एकच मोठा स्फोट झाला. आग इतकी वेगाने पसरली की जवळ उभ्या असलेल्या काही लोकांचे केस आणि कपडे पेटू लागले. गावकऱ्यांनी कसाबसा पाणी टाकून आग आटोक्यात आणली, पण या चुकीमुळे 2 लहान मुले भाजली गेली. दुसरी चूक, जबरदस्तीने रंग लावणे. पुढच्या दिवशी रंगपंचमी होती. सकाळपासूनच गावात उत्साहाचे वातावरण होते. प्रत्येकजण एकमेकांना रंग लावत होता. पण काही लोकांचा उद्देश रंगांचा आनंद घेण्यापेक्षा इतरांना जबरदस्तीने रंग लावण्याचा होता. संदीप आणि अजय मोठ्या धमालीत होते. अचानक त्यांना संगीता दिसली. ती आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारत होती. तिने आधीच सांगितलं होतं की तिला रंग लावायचा नाही, पण संदीप आणि अजयने तिच्या इच्छेचा विचार न करता जबरदस्तीने तिच्या अंगावर रंग टाकला. संगीता प्रचंड रागावली आणि रडू लागली. गावातील काही मोठ्या माणसांनी संदीप आणि अजयला धडा शिकवण्यासाठी त्यांना सगळ्यांसमोर समज दिली. त्यांनी कधीच कोणालाही जबरदस्तीने रंग लावू नये हे त्यांना शिकवलं. रंगांचा सण आनंदाचा असतो, कोणावरही जबरदस्ती करण्याचा नाही. तिसरी चूक, नशा करून गोंधळ घालणे. दुपारच्या वेळी काही तरुणांनी थोडी थोडी भांग प्यायला सुरुवात केली. संदीप आणि अजयनेही यात भाग घेतला. सुरुवातीला सगळं ठीक चाललं होतं, पण हळूहळू त्यांची नशा चढू लागली. थोड्या वेळाने संदीपने गावातील चौकात गोंधळ घालायला सुरुवात केली. तो मोठमोठ्याने ओरडू लागला. अजय तर नाचता नाचता पडला. दोघेही वेड्यासारखे वागत होते. मोहनने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. अखेर गावातील काही मोठ्या मंडळींनी हस्तक्षेप केला. त्यांनी दोघांना घरी नेऊन झोपवले. दुसऱ्या दिवशी संदीप आणि अजयला आपल्या वागण्याची लाज वाटली. त्यांनी सर्व गावकऱ्यांची माफी मागितली. शिकवण, जबाबदारीने होळी साजरी करा. या तिन्ही घटनांमधून आपण खूप काही शिकू शकतो. 1. होळी पेटवताना ज्वलनशील पदार्थांचा वापर करू नये. हा एक मोठा अपघात होऊ शकतो. लाकडाच्या आणि निसर्गस्नेही पदार्थांच्या मदतीनेच होळी पेटवावी. 2. रंग लावताना जबरदस्ती करू नये.
काही लोकांना रंग आवडत नाही किंवा त्यांना काही अडचणी असू शकतात. त्यांचा मान राखायला हवा. 3. नशेच्या आहारी जाऊन सणाचा अपमान करू नये. भांग, दारू यामुळे अनेकदा मोठे वाद आणि अपघात होतात. त्यामुळे जबाबदारीने वागले पाहिजे. निष्कर्ष: होळी हा आनंदाचा आणि एकमेकांशी प्रेमाने जुळवून घेण्याचा सण आहे. पण काही चुका केल्याने हा आनंद दुःखात बदलू शकतो. त्यामुळे आपण सण साजरा करताना जबाबदारीने वागायला हवं. गावकऱ्यांनी या घटनेनंतर नियम पाळण्याचा निर्णय घेतला. पुढच्या वर्षी त्यांनी होळी अधिक सुरक्षित, आनंददायी आणि सर्वांसाठी सुखकर बनवली. संदीप आणि अजयनेही यापासून धडा घेतला आणि पुन्हा कधीही असे वागायचे नाही असे ठरवले. ही गोष्ट आपल्यालाही शिकवते की सण कोणताही असो, तो जबाबदारीने आणि सर्वांचा आदर ठेवून साजरा केला पाहिजे.